सिक्स्टीन ॲग्रो कंपनी केमिकल कंपनीमुळे आमच्या विहिरींचे पाणी खराब झालेले आहे व आमच्या पिकांना त्यातील मासे वगैरे हो मरण मरण पावलेले आहेत पिकाचंही मोठं नुकसान झालेलं आहे पिकाची पिके व्हायना जमिनीला खा खारं पाणी चढायला लागलेलं आहे व शेतीचं बरंच नुकसान झाले आहे व पिण्याकरता पाणी वापरता येणार आम्ही राहणार आल्यानंतर पियची गैरसोय झाली किंवा जानवरांना शेजारच्या आसपासच्या विहिरींचं बी ज्या जमिनींचं बी ला नुकसान झालेलं आहे आमचं किती दिवस झालं हे आमचं एक वर्ष झालं चाललेलं आहे कंपनी चालू झाल्यापासून या परिसरातील आहेत आपण ऑनलाईन तक्रार आमची केलेली आहे भाऊ किती तक्रारचं काय निरवसन झालेलं नाही ते काय असंच केलेलं जाते किंवा दमदाटी केली जाते काय आपली मागणी काय आमची मागणी एकच आहे की आमच्या मानवी जीवाला बी धोका आहे त्या पाण्यापासून कंपनीपासून आमच्या शेतीच नुसतं आमचं सगळं जीवन शेतीवरती आहे शेती काय राजकीय पुढ्यांचा व्यवहार जास्त असल्यामुळं ते त्यांचं प्रत्येक गोष्ट अशी केलेली त्यांनी चालवलेली रेटून चालवलेले कोण काय करू शकत नाही काय नाही किंवा दमदाटी केली जाते कोण काय बोलाय गेला त्या माणसाला दमदाटी केली जाते